नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सध्या पावसाचा काय अंदाज आहे ते आपण बघूयात. कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस तर कोणत्या भागामध्ये जर बघितलं तर हलका ते मध्यम पाऊस या ठिकाणी होणार आहे ते जाणून घेऊया. सध्या जर राज्यामध्ये बघितलं तर जे आहे बंगालच्या उपसागर सागराकडून येणाऱ्या वाऱ्याचा प्रभाव, त्याचप्रमाणे जर बघितलं तर अरबी समुद्राकडून जे आहे कमी अतिउंचीवरील ढग जे वाहत सध्या येत आहेत. एकंदरीत स्थिती जर बघितली तर जे पुढच्या चोवीस तासामध्ये राज्यात आणखीन बऱ्याच भागात पावसाची शक्यता आहे. तर कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता आहे ते आपण बघणार आहोत. त्याआधी सर्वांना विनंती, व्हिडिओला लाईक करून घ्या, जास्तीत जास्त हा व्हिडिओ व्हॉट्सअपद्वारे शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सध्या जर बघितलं तर लातूर आणि नांदेडमध्ये जे पावसाची शक्यता आपल्याला पुढच्या चोवीस तासात पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळणार आहे. बऱ्याच भागामध्ये जे अचानक वातावरणीय बदल होत आहे, दुपारपर्यंत गरमी पाहायला मिळत आहे, संध्याकाळी अचानक जोरदार या ठिकाणी जे पाऊस पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे राज्यामध्ये आता पुढच्या काही दिवसामध्ये जे अचानक वातावरणाबद्दल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. स्थिती जर बघितली तर जे आहे पुढच्या आणखीन चोवीस तासामध्ये मुंबई, ठाणे, पालघर या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. ठाणे, पालघरच्या भागात जे आहे कालसुद्धा पाऊस झालेला आहे. याचप्रमाणे रत्नागिरी, सिंधुदुर्गामध्ये सुद्धा जे आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. सातारा, सांगलीमध्ये सुद्धा जे हलका ते मध्यम तर काही भागामध्ये जे आहे जोरदार स्वरूपाचा या ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा बऱ्याच भागात पाऊस पडू शकतो. कोल्हापूरमध्ये सुद्धा चांगला पाऊस या ठिकाणी पडणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे ला जिंतूर, परभणी, जालना या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत स्थिती अशी आहे की पुढच्या काही काळामध्ये जे राज्यात नक्कीच वातावरणात बदल होणार असून बऱ्याच भागामध्ये जे आहे जोरदार स्वरूपाच्या सरी या ठिकाणी बरसू शकतात. अचानक वातावरणामध्ये बदल झाला तर तुम्हाला माहिती दिली.